नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे आणि तुम्ही पाहताय Akku Mhatre YouTube channel. मित्रांनो, एक म्हण आहे, मूर्ती लहान पण कीर्ती महान. मित्रांनो, स्वराज संतोष पाटील वय वर्ष अकरा हा आज उरण मोरा ते गेटवे ऑफ इंडिया हा चौदा किलोमीटरचं सागरी अंतर पोहून पूर्ण करणार आहे. सो हा इव्हेंट आज आपण कव्हर करणार आहोत. या इव्हेंटचे साक्षीदार आज आपण होणार आहोत. सो चला, कशा पद्धतीने हा इव्हेंट पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो ते आपण पाहूया. So without any wasting time, let's start the vlog, let's start the video. मित्रांनो, आपण आता मोरा जेटीवरती आहोत, जिथून स्वराज सुरुवात करणार आहे पोहण्याची. आणि ही जी गर्दी तुम्हाला दिसते ती गर्दी कुठली बोट पकडण्यासाठी नाही आहे किंवा कुठली लॉन्च इथे पकडण्यासाठी नाही आहे. ती गर्दी आहे फक्त स्वराजच्या परफॉर्मन्ससाठी. आणि झोपलास प्रॉपर? झोप लागली? बाकी हा इव्हेंट करण्यासाठी याच्या आधी म्हणजे काय वेगळी तयारी केली होतीस की?
हा, प्रॅ दररोज प्रॅक्टिस करायचो स्विमिंग पूलवर आणि संडेला समुद्रात जायचो.
हां, अच्छा. मित्रांनो, तयारी तर तेवढी जोरात जोमामध्ये त्यांनी केलेली आहे. आणि या इव्हेंटमध्ये स्विमिंग पूलमध्ये पोहणं आणि पा समुद्राच्या लाटांमध्ये पोहणं जमीन आसमानाचं अंतर आहे. मित्रांनो, कुठलीही जेव्हा चांगली गोष्ट आणि खूप कुठलीही शुभकार्य आपण जेव्हा करतो तेव्हा आपण देवाची आरास करतो, देवाला प्रार्थना करतो की जे काही आपण जे करतोय ते खूप शांततेत आणि खूप छान पद्धतीने व्हावं. आणि त्याची आई त्याला ओवाळताना, आणि खूप मोठं कार्य आहे बघायला गेलं तर अकरा वर्षाच्या या वयामध्ये चौदा किलोमीटर सागरी अंतर पार करणं, पोहून पार करणं हे खूप कठीण असतं. मित्रांनो, बोटीमध्ये बसल्यावरती थोडीशी बोट हलली तरी पण जीवाचा ठोका चुकतो. ती जी बोट जी सागरामध्ये चा- चालते त्याच सागरामध्ये, त्याच उफळत्या लाटेमध्ये आज स्वराज हा पोहणार आहे. फक्त स्वराज पोहणार नाही आहे तर त्याच्या पाठीमागे असंख्य लोकांचं साथ आहे, असंख्य लोकांची आशा आहे. मगाशी आपण जेव्हा मित्रांनो आलो होतो तेव्हा हळूहळू त्याच्या गावची, बाजारपूर गावची लोक, त्याची मित्रमंडळ आणि त्याला जे आशीर्वाद देणारे लोक जे आहेत ते हळूहळू हळूहळू येत होते. आणि आता जवळपास एक दहा ते वीस मिनिटामध्ये त्याची उडी ही पाण्यात जाणार आहे, तो पाण्यात झेप घेणार आहे. तर आपण बघू शकतो पाठीमागे किती लोक आलेली आहेत. असंख्य लोक ही फक्त स्वराज स्वराजसाठी आलेली आहेत आणि त्याचे मित्र सुद्धा आलेले आहेत. बाजारपूर गावाकडून बाजारपूर गावाकडून तुम्हाला स्वराज बद्दल दोन शब्द काय सांगायचे?
हा, बोलतो बोलतो. आज माझ्या गा बाजारपूर गावातला हा संतोष कामलाकर पाटील यांचा अकरा वर्षाचा मुलगा हा मोरा टू गेटवे हा परिसर पूर्ण करणार आहे. तो माझ्या गावची आन आणि बान आणि शान अशी राखणार आहे. गणपती बाप्पा!
मोरया!
सर्वांना जय शिवराय. पुन्हा एकदा आज दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी स्वराज पाटील हा बारा किलोमीटरचा सागरी अंतर मोरा ते गेटवे ऑफ इंडिया हा यशस्वीरित्या पार करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि हा अंतर त्यांनी लवकरात लवकर पार करावा.
जय शिवराय.
तसंच open water sea swimming association तसेच महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेतर्फे त्याला शुभेच्छा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची का त्याच्या आईने सुद्धा हा अंतर पार केलेला आहे चार तास सतरा मिनिटामध्ये. तर आता त्याच्या आणि आईमध्ये चॅलेंज झालेली आहे की लवकरात लवकर कोण हा अंतर संपवेल. तर पुन्हा एकदा त्याला शुभेच्छा देऊन आणि महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेकडून सिंग सर हे आपल्याला त्याला आज निरीक्षक आलेले आहेत, तर त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, जसं की दादाने सांगितलं की त्याच्या आईने सुद्धा हा जो डिस्टन्स होता, हा जो रूट आहे तो क्लिअर केलेला आहे, कव्हर केलेला आहे. सो आम्ही चालू हा पुढे वारसा. मित्रांनो, खरंच सांगतो, इकडे जो ॲटमॉस्फिअर झालेला आहे, स्वराजला प्रत्येकजण इतकं <clears throat> प्रेम देत आहे आणि एन ए डीमधून म्हणजे नेव्हल आर्मामेंट डेपोमधून जी एम सर स्वतः आलेले आहेत, त्यांची पत्नीसुद्धा आलेली आहे आणि त्यांचे त्यांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद की ते इथे आले. बघा, हा ही असते आपली संस्कृती. मित्रांनो, आपली स्किन आणि पाण्यापासूनचं एक रेसिस्टंट व्हावं राहावं यासाठी पेट्रोलियम जेली म्हणू शकतो किंवा ग्रीस म्हणू शकतो, या याचा वापर केला जातो.
लोखंडाचा बीट आहे ना, तिथपर्यंत चालत जायचं आणि तिथून स्लोप आहे डायरेक्ट, तिथून डायरेक्ट स्टार्ट. ओके, ती बोट मी काढायला लावतो.
या सगळ्या इव्हेंटमध्ये संतोष दादाचं खूप महत्त्वाचं एक इनिशिएटिव्ह म्हणू शकतो किंवा एक भाग म्हणू शकतो. संतोष दादा कंटिन्यू सांगतोय की कोणत्या बोटीला फॉलो करायचं आहे, काय रूल्स असतील आणि कशा पद्धतीने तू या गोष्टी करू शकतोस. गुरुमंत्र म्हणू शकतो किंवा एक असा मंत्र किंवा अशी एक गोष्ट ज्या गोष्टीने त्याला या प्रवासात
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय, या प्रवासात पुढे कामी येतील अशा सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. या बाजूला स्वराज आहे आणि या बाजूला कोच आहेत. आपण पाहू शकतो मित्रांनो, स्वराज या ठिकाणी आहे आणि त्याच्यासोबत टीम आहे, दोन बाजूला दोन मामा आहेत. हे बघा, ज्या वेळेला त्यांनी सुरुवात केली होती ती जी एनर्जी, ती जी इंटेन्सिटी होती, तीच इंटेन्सिटी कायम आहे.
मित्रांनो, आताच कोचने एक इन्स्ट्रक्शन दिली की पाण्याचा प्रेशर हे जास्त आहे, म्हणजे जर कोचला तो प्रेशर जाणवत असेल तर नक्कीच स्वराजला पण तो प्रेशर जाणवत असेल. पण स्वराज कुठल्याही गोष्टीचा विचार न करता बस डोळ्यासमोर एक ध्येय ठेवून पोहत आहे.
आता बोल.
ही आहे आमची चिऊ, ती सकाळपासून तयारी करून आलेली आहे. करवलीच बोलू शकतो आपण तिला. मेकअप विकअप करून आले, बघू शकता तिला तुम्ही. मेकअप दाखव चिऊ तुझा.
मी स्वराजची बहीण आहे.
ती झोपलेली नाहीये. आणि हा आमचा पृथ्वीश आहे, तो शेव्यावरनं आलेला आहे त्याला बघायला. तुम्ही बघू शकता त्याला. त्या त्यांच्या मोठ्या मामी आहेत ज्या केला खात आहेत. अच्छा नाही खात, त्या नाही खात आहेत.
हे चालू आहे व्हिडिओ.
ही बघा छोटी छोटी आहे, केला खाते फक्त, काही बोलत नाही आहे. अजून इथं बघू शकता, इथं पण एक बोट आहे. तिथं बघू शकता, तिथं पण एक बोट आहे.
करणं
त्याला बंद कर.
असं दे त्यांच्याकडं.
हे बघा, हे आहेत स्वतः ब्लॉगर. त्याही मला थोडासा चान्स दिला आहे बोलण्याचा.
तर हा होता एक छोटासा असा ब्लॉग ज्याने माझ्या मनाला धास्ती भरली आहे की पुढच्या भविष्यात खूप सारे केगावमध्ये ब्लॉगर होणार आहेत, खास करून बाजारपूर गावामध्ये म्हणू शकतो आपण ब्लॉगर होणार आहेत. आणि भविष्य धोक्यात, आपलं पोटापाण्याचा विषय, पोटावर पाय, पोटापाण्याचा विषय आणि या सगळ्या गोष्टी होणार आहेत माझ्या पुढे पुढे भविष्यात. ठीक आहे, तर तत्पूर्वी आपण वळूया स्वराजकडे, बघूया कशा पद्धतीने तो पोहतोय. मित्रांनो, ही एक धावती होडी आहे जी सगळ्या होडींना कव्हर करेल. खाण्याचं पिण्याचं सामान जे असेल ते या होडीमधून सगळ्या होडीला देण्यात येईल. प्रॉपर सगळ्या गोष्टी मॅनेज केलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी प्लॅन केलेल्या आहेत. जसं की मित्रांनो, मी आधीच सांगितलं होतं की प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने आपण जाऊ शकत नाही आणि जर गेलो तरी पण त्याला जोर खूप लावायला लागतो. आणि आपण आता या अशा मोमेंटला आहोत जिथे पाणी प्रवाहाचा आपण विरुद्ध दिशेने पोहणार आहोत. तर कोचने आधीच त्याला सांगितलं की सुरुवातीला थोडं जोर लाव, एकदा हा प्रवाह आपला निघून गेला की आपल्याला थोडं सोपं होणार आहे. जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट, आता जे एन पी ए झाला आहे हा, जे एन पी टी जवळ आपण आलो आहोत.
कंटिन्यू इन्स्ट्रक्ट की थोडं फास्ट कर, थोडं फास्ट कर, कारण हाच जो एक पॅच आहे ज्या त्या पॅचमध्ये थोडंसं कठीण होणार आहे स्वराजसाठी. पण कोच आहेत सोबत, सोबत सगळेजण आहेत ज्याला होप्स देण्यासाठी, तर त्याला कुठलीच गोष्ट कठीण वाटणार नाही. आई एकविरेचं गाणं वाजवतात त्या बाजूला ट्रम्पेटवरती, म्हणजे कुठल्याच प्रकारचं असं सिरियस वातावरण नाही आहे. हसत मजेत आणि खूप रिलॅक्स माहोलमध्ये स्वराज आपलं इव्हेंट पूर्ण करतोय. काळोखा काळोखात दाखवण्याचा प्रयत्न आहे तुम्हाला. या ठिकाणी आपण बघू शकतो की पाण्याचा लोड किती आहे, प्रेशर किती आहे. या ठिकाणी बघा पाण्याचा प्रेशर आपल्याला दिसून येतोय आणि त्या प्रेशरमध्ये अजून सुद्धा स्वराज पोहतोय आणि बाजूला इन्स्ट्रक्टर आहे. ते पेल आहे, मजबूत पेल आहे मित्रांनो, आणि सगळ्यांनी एनर्जी लावलेली आहे. कम्प्लिटली अपोजिट डायरेक्शनला स्वराज पोहतोय. या ठिकाणी स्वराज आहे इकडे. शाबाश शाबाश. आणि जो जोर लावलेला आहे स्वराजने, जो जोर लावलेला आहे त्याला खरंच हॅट्स ऑफ आहे. खूप ताकद लावलेली आहे या पेलला. मित्रांनो मागच्या फुटेजमध्ये आपण ह्याच्या जवळ होतो, म्हणजे या बोटीच्या पाठच्या बाजूला बघा तुम्हाला एक टॉवर दिसत असेल, त्या टॉवरच्या जवळ होतो आणि तो एकच टॉवर आहे इकडे. आणि त्या टॉवरच्या इकडे एवढा प्रेशर आहे की आपण एवढ्या डिस्टन्सवरती आलो आहोत, म्हणजे त्या ठिकाणी किती प्रेशर असेल पाण्याला ते तुम्ही विचार करू शकता. त्या ठिकाणाहून त्या प्रेशरने सरळ सरळ आपल्याला या बाजूला इतकं लांब फेकलेलं आहे आणि त्या प्रेशरमध्ये स्वराज पोहतोय, सोबत बाळूदादा उतरलेला आहे. बघू शकता तुम्ही. म्हणजे मला हे सांगायचं आहे की पाण्यामध्ये किती प्रेशर होता विचार करा, आपण त्या ठिकाणी होतो.
साडेचार वाजल्यापासून स्वराज पोहतोय, तसंच साडेचार वाजल्यापासून तिकडे ब्रास बँड सुद्धा वाजतोय मित्रांनो. ब्रास बँड एंटरटेनमेंटसाठी नाही आहे, फक्त होपसाठी आहे की हे जे होप्स आहेत ना स्वराजला, कुठल्याही सिरियस गोष्टीमधून जर बाहेर काढायचं असेल ना तर एंटरटेनमेंट किंवा या सगळ्या गोष्टी असणं खूप गरजेचं असतं मित्रांनो. पाठीमागे एकविराईचं गाणं, गणपतीचं गाणं, श्रीरामाचं गाणं, हे एनर्जेटिक गाणे पाठीमागे वाजवत आहेत आणि खरंच त्या ब्रास बँड वा वाजवणाऱ्यांना पण खूप सलाम. आता मला वाटते संतोष दादा स्वतः खाली उतरणार आहे त्याला होप्स देण्यासाठी, कारण संतोष दादाने उडी घेतलेली आहे. दादाने सुद्धा जोर लावलेला आहे. आता दादा सोबतच तो खेचणार आहे आणि आपण बघू शकतो त्याची स्पीड आधीपेक्षा वाढलेली आहे, कारण होप्स द्यायला संतोष दादा आहे. पाठीमागून फुल एनर्जी मध्ये सांगतायत. वा वा, जबरदस्त जबरदस्त स्वराज फुल, शाबाश. वा वा वा, जबरदस्त. मोठी वेसल बाजूने येतोय मित्रांनो आणि डायरेक्शन वगैरे रूट वगैरे किती ठरलं असलं तरी पण या गोष्टीमध्ये येतातच आणि त्यातून मार्ग काढत, प्लॅन बी करत, प्लॅन चेंज करत कंटिन्यू स्वराजला एक रूट देत आहेत आणि त्या रूटवरती स्वराज पोहतोय. बघा किती मोठी वेसल आहे ती आणि जेवढी मोठी वेसल आपल्या समोर ना क्रॉस करणार तेवढ्याच त्या बोटीचं, त्या वेसलचं लाटा असतात आणि त्या लाटा त्रास देतात पोहताना. बघा किती मोठी वेसल आहे. आता या वेसलची तेवढी मोठी लाट असणार मित्रांनो. बघा लाट येते बघा, थोडी आपली बोट पुढे आलेली आहे, फिरून पुन्हा त्याच्याकडे जाणार. या लाटेला कापण्यासाठी आपण पुढे आलोय. हे बघा किती मोठी लाट होती बघा, ही लाट आहे, या लाटेला कापण्यासाठी आपण पुढे आलो आणि दादाने जबरदस्त अशी बोट कापली आहे. येस येस मित्रांनो, ज्यासाठी इतकी जद्दोजहद चालू होती तो गेटवे ऑफ इंडिया आपल्या एकदम समोर येत आहे आणि जसं जसं जवळ पोचतोय तसं तसं स्वराजची एनर्जी आणि पॉवर आणि स्ट्रोक हे वाढत चाललेले आहेत. खूप फास्ट गतीने स्वराज हा पुढे वळतोय.
मित्रांनो, आपण बघू शकतो पाठीमागे गेटवे ऑफ इंडिया. आपण लवकर आलो आहोत, थोडंसं पुढे आलो आहोत. आणि या बाजूला पाठीमागे आपण बघू शकतो की तीन बोट आहेत. त्याच्या मधल्या बोटीमध्ये, मधल्या बोटीच्या बाजूला आपला स्वराज पोहतोय. बस एक पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर जसं बाकी असेल इथपर्यंत पोहोचण्यासाठी. खाली सगळे स्वागतासाठी उभे आहेत.
प्लीज ते कुठे चॉकलेट मोठा मिळाला तर घेऊन या ना. नाही मिळणार.
आई त्याच्या मुलासाठी थांबलेली आहे. फायनली तिथे आपण आरती केली होती आणि इकडच्या आरतीची आई वाट बघत होती, कधी माझा मुलगा किनाऱ्याला येतोय. आणि फायनली
धावू नको, धावू नको, धावू नको, येऊ येऊ, धावू नको.
आपण बघतोय मित्रांनो, स्वराजने फायनली जमिनीला टच केलेला आहे. मित्रांनो, जनसमुदाय बघा, किती लोक आलेली आहेत बघा.
पकडून ठेवा, पकडून ठेवा. स्वराज, स्वराज, स्वराजाला, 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 स्वराज, स्वराज, स्वराज.
नमस्कार मित्रांनो, सर्वांना प प्रथम सर्वांना जय शिवराय.
जय शिवराय.
आज आपण सकाळी सर्वजण उपस्थित होते, सर्व या कार्यक्रमाला आपण साक्षी आहात. आज दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी स्वराज पाटील याने मोरा ते गेटवे ऑफ इंडिया हे बारा किलोमीटरचं सागरी अंतर यशस्वीरित्या पार केलेलं आहे. तर आपल्याकडे महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेकडून निरीक्षक म्हणून सिंग सर आलेले आहेत, तर त्याचा ते ऑफिशियल टायमिंग डिक्लेअर करतील. Sir please.
अ, स्वराजचा डिस्टन्स जे आहे त्यांनी मोरा ते गेटवेचा ट्वेल्व पॉईंट थ्री नाईनचा डिस्टन्स होता किलोमीटर्स आणि ते त्यांनी अ, चार तास पंचवीस मिनिटामध्ये कंप्लीट केलं.
तसंच तसेच तुम्हाला सर्वांना माहिती असेल की त्याच्या आईने सुद्धा हा अंतर चार तास सतरा मिनिटात पार केलेला आहे. हा, आता आपण open water sea swimming association तर्फे त्याचे मामा लोक, मी पण मामाच आहे तसा, पण मयूर आणि जयेश हे दोघे ट्रॉफी देतील, कारण त्यांनी सुद्धा धरमतर गेटवे, मोरा गेटवे, रेवस गेटवे हे सर्व अंतर पार केलेले आहेत. पुढे पकड हे दोन्ही या बाजूला जा ना. आणि आता आमच्यात सर्वात म्हणजे वरिष्ठ आमचे प्रशिक्षक आमचे काका किशोर काका आमचे सर्वांचे सर्टिफिकेट देतील त्याला. तसेच त्याला पुढील वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देऊया आणि असेच त्यांनी हे कार्यक्रम यशस्वीरित्या पार करावे. ह्याच्याही अं- जास्त अंतर धरमतर गेटवे जो प्रतिष्ठित मानला जातो तो कार्यक्रम झाल्यानंतर तुम्हाला इंग्लिश चॅनलसाठी तुम्ही क्वालिफाय होता, तो सुद्धा त्यांनी लवकरात लवकर पार करावा आणि आमच्या पाटील कुटुंबियांचं आणि त्याच्या आई वडिलांचं नाव रोशन करावं फॅमिलीचं. सकाळी दोन शब्द सांगतो अजून की त्याच्या वडिलांनी मला सर्वात पहिले प्रश्न केला बोलून साईडला, होणार ना नक्की? मी बोललो होणार नक्की म्हणजे तुमचा प्रश्न नाही आहे, तो आमचं पूर्ण फॅमिलीचा प्रेस्टीजचा सवाल आहे आणि इज्जत आहे. आणि त्यांनी यशस्वीरित्या त्या तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल, तुम्ही साक्षी होते, एवढ्या फ्लो मध्ये पण त्यांनी क्रॉस करून आलेला आहे आणि त्याला पुन्हा एकदा आपण शुभेच्छा देऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वराज, कसं वाटतंय? जेवढं जे खूप भारी वाटतंय. आणि आता पिझ्झा खाणार नाही खाणार? सगळे सगळ्यात पहिलं काय खाणार सांग? म्हणजे जे तीन महिने तू थांबलेलास, एक एक दीड महिन्यात जे काय थांबलेलास, हे नाही खायचं ते नाही खायचं, मग ते आज काय खाणार?
कंट्रोल केलेलं सगळं आज खाणार.
आज पहिली सुरुवात मम्मा कशापासून करणार?
आता तर सध्या नाही खाणार.
आता सध्या नाही खाणार. मित्रांनो, हीच हीच डेडिकेशन असतं की इतके महिने नाही खाल्ले, थोडं थोडं हळूहळू सुरू करणार. ऑल the best पुढच्या तुझ्या इव्हेंटसाठी सगळ्यासाठी आणि खूप छान पोहलास तू. Thank you so much. दादा, मला हे विचारायचं आहे की आता तू स्वराजसोबत कंटिन्यू होतास, तर त्यामध्ये असं इन्सिडन्स कुठला असं वाटलं किंवा तुझ्याकडून स्वराजसाठी काही अशा गोष्टी ज्या आम्ही नाही बघितल्या पण तू जाण तुला जाणवल्या?
अं, कसं आहे की ज्या वेळेला आपण हा प्रवास चालू केला, हा मोरा ते गेटवे ऑफ इंडियाचा हा जो बारा किलोमीटरचा अंतर आहे त्याच्यामधला जो सुरुवातीपासूनचा जो आठ ते नऊ किलोमीटरचा जो पॅच आहे त्याच्यामध्ये मुलांना एवढा फ्लोला क्रॉस करून यावं लागतं. फ्लो म्हणजे बोलतात ना की अक्षरशः मुलगा तिथे एनर्जी त्याची पूर्ण संपलेली आहे आणि त्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी होत असतात.
अच्छा.
पण स्वराजनी शेवटपर्यंत कंटिन्यू एका रिदममध्ये स्विम केलाय, त्याच्यामुळे आम्हालाही डायरेक्शन करायला थोडं सोपं.
आता आपण सरांशी बोलतोय ज्यांनी गेले बरेच महिने स्वराजकडून प्रॅक्टिस करून घेतली. काय वाटतंय, स्विमिंग पूलमध्ये पोहणं एक वेगळी गोष्ट आणि समुद्रामध्ये पोहणं एक वेगळी गोष्ट. आपण प्रॅक्टिस करत होतो स्विमिंग पूलमध्ये, मध्ये मध्ये समुद्रामध्ये सुद्धा प्रॅक्टिस करत होतो असं मला समजलं, पण त्यावेळेचं आणि आत्ताचं काय सांगाल?
स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग करणं खूप इझी असतं. तर समुद्रात जर आपण खरोखरच मनापासून समुद्रात केलं ना, तर समुद्राशी प्रेमाने जर वागलो तर समुद्रासारखं इझी स्विम कुठेच नाही आहे.
बरोबर. सर, तुम्ही काय सांगाल की आता आपण सुरुवात केली होती, आता इथपर्यंत पोहोचलो आहोत, स्वराजला भावी आयुष्यासाठी काय सांगाल की पुढे कसं काय?
पुढे म्हणजे आता ज्यांनी जे केलं, ॲक्च्युली कसं आहे, हा त्याच्यासाठी पहिल्यांदाच इव्हेंट होता.
बरोबर.
आणि कसं असतं, फर्स्ट इव्हेंट आल्यावरती प्रत्येकाला मनात कुठेतरी थोडीफार हे होते की इव्हेंट कसं होईल, कसं करणार आणि काय पद्धतीने.
बरोबर.
आता त्यांनी जे तुम्ही म्हटलात की सकाळी पाण्याला करंट होता, खूप करंट होता आणि खरोखर ज्यावेळी त्याला ताकद लावायची होती त्या ठिकाणी त्यांनी ताकद लावून तो डिस्टन्स कव्हर केल्यामुळे आज आपण हे सक्सेस बघू शकतो.
हो. जवळपास आपण त्या फ्लोमधून एक ते दीड किलोमीटर लांब आलो त्या फ्लोमधून, म्हणजे सटकन आपली बोट निघून गेली. त्यावेळेला मला पण असं जाणवलं की हा कसा पोहत असेल, कारण बोट आपण एवढी हलते, ज्या बोटीमध्ये आपण बसलोय ती बोट एवढी हलते, हृदयाचा ठोका चुकतो, पण तो त्याच समुद्रामध्ये पोहतोय. खरंच तुमचं पण खूप खूप कौतुक सर, आणि असेच मुलांना घडवत राहा आणि असेच मुलांना शिकवत राहा. Thank you so much sir वेळ दिल्याबद्दल. तर मित्रांनो, आपण आई वडिलांना भेटतोय. पहिले तुमच्याकडे येतो. येता वेळेस जसं सांगितलं दादाने की टेन्शन होतं तुम्हाला, आता कसं वाटतंय?
रिलॅक्स एकदम.
एकदम रिलॅक्स. आणि तुमच्या तुम्ही सांगत होतात बोटीमध्ये मला की आमची पाचवी पिढी स्विमिंग करते वगैरे, हां, पण त्याबद्दल थोडंसं सांगा ना.
या पाचवी पिढी. माझ्या आजोबा, त्यांचे वडील म्हणजे पणजोबा, त्यांनी धरमतर गेटवे केला आहे.
हां हां
नंतर माझ्या वडिलांनी, दोन तीन काकांनी, नंतर आमच्या पिढीतल्या सगळ्यांनी धरमतर गेटवे, रेवस गेटवे, मोरा गेटवे सगळे इव्हेंट झाले. तर ही आमची पाचवी पिढी आता आहे. तर फर्स्ट मोरा गेटवे झाला, आणखी पुढे तो करेल.
नक्कीच. डाएटबद्दल सांगा ना, की जसं सरांनी सांगितलं की त्याची आई डाएट बघत होती.
नाही, त्याचं पिझ्झा बर्गर हे खूप म्हणजे आवडते पदार्थ, पण त्यांनी तीन महिने स्वतःवर खूप कंट्रोल केला. अजूनपर्यंत समोर वडापाव स्वराज खातो, नको मम्मी मला खोकला होईल.
हां,
खूप म्हणजे त्यांनी स्वतःवर कंट्रोल करून तीन महिने घालवलेत आणि अजूनपर्यंत सांगते मला नको हे सगळं.
आत आत्ताची नवीन पिढी नको त्या व्यसनामध्ये गेलेली आहे, त्यामध्ये आपल्याकडे आपल्यासमोर आता असं एक उदाहरण झालंय ज्या उदाहरणामुळे त्या पिढीने बघावं आणि काहीतरी शिकावं, त्याबद्दल काय बोलाल?
त्याबद्दल बोलायला गेलं तर आज मोबाईलचा जमाना आहे.
बरोबर.
नाही असं नाही, माझा मुलगा पण मोबाईल घेतो, पण त्याचा एक ठराविक वेळ आहे.
हां,
तो सकाळी स्कूल, स्कूलमधून ट्युशन, ट्युशन झाला साडेपाचला लगेच त्याची प्रॅक्टिस, साडेपाच ते आठ आठपर्यंत प्रॅक्टिस, त्याच्यानंतर आल्यावर अभ्यास, जेवण, फिनिश. पण तो कंटाळला नाही या गोष्टीला, आवर्जून जायचं, मम्मी चल आपल्याला प्रॅक्टिसला जायचं आहे, आवर्जून जात होता.
पण जास्त
एखाद दिवस कंटाळा केला पण म्हणजे खूप आव आनंदाने जात होता. आणि मम्मी मला करायचंच आहे, मी करणार, तुम्ही वेळ नका बघू, हा त्याने आम्हाला शब्द दिला होता.
आम्ही त्याला सांगतो, बाबा या वेळेत कर, माझा रेकॉर्ड तुला मोडायचा नाही. मम्मी तू वेळ नको विचारूस, मी पूर्ण करणार ना त्याच्यात समाधानी आहे. आणि खरंच खूप बरं वाटलं आज माझ्या मुलाने म्हणजे केलं.
बरोबर. तुमचे अश्रू जे तुम्ही आवडताय ना त्याच्यावरून मला दिसतंय त्या सगळ्या गोष्टी.
म्हणजे माझी माझ्या पायावर पाय ठेवून त्याने एवढं पूर्ण केलं, खूप बरं वाटलं मला.
आणि वयाच्या फक्त अकराव्या वर्षी ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण होत आहेत.
अकराव्या वर्षी अकराव्या वर्षी म्हणजे आम्हाला स्वप्नात सुद्धा वाटलं ना हा एवढा मोठा इव्हेंट करेल म्हणून. त्यांनी स्वतःवर कंट्रोल करून स्वतःच्या मनाची तयारी करून केलं. त्यात माझ्या काकांनी, तीन भावांनी खूप मेहनत घेतली त्याच्या प्रॅक्टिस मागे. माझा वेळ जात होता, ऑफिस घर सांभाळून त्याची प्रॅक्टिस, खूप आम्ही तीन महिने खूप स्ट्रगल केलं.
आम्हाला आम्हाला वेळ नव्हता भेटत तर त्याचे मोठे पप्पा म्हणजे माझे दादा ते केव्हा केव्हा स्विमिंग पूलला प्रॅक्टिसला घेऊन जायचे किंवा नसले तर ती भाची माझी संजना म्हात्रे ती पण केव्हा केव्हा घेऊन जायची.
ते प्रॅक्टिसला घेऊन जात होते. भाची आहे,
म्हणजे ते पण हा सपोर्ट दिला त्याला.
घरातल्यांनी पण त्याला खूप म्हणजे वेळ दिला, बाबा चल मम्मी पप्पाने आम्ही जातो घेऊन येतो, सगळ्यांनी वेळ दिला त्याच्यासाठी.
मी बाकी इव्हेंटला नव्हतो, पण या इव्हेंटला मी आवर्जून सांगेन की तुमचं गावामधली जी युनिटी आहे आणि गावामधले जे लोक आहेत, म्हणजे वेळात वेळ काढून सकाळी चार वाजता आपण निघालोय, घर सोडलंय, पण गावातली लोक हा आपल्या गावातला मुलगा आहे म्हणून आपण आलोच पाहिजे या विचाराने आले होते, त्यांना पण हॅट्स ऑफ.
आणि त्यांचे मी आईवडिलांचं कौतुक करीन, कारण माझे भाचे आहेत, त्यांचं मी कौतुक करीन की या वयात त्यांनी एवढा विक्रम मोठा पार पाडला.
नक्कीच नक्कीच,
आणि आलेले सर्व मित्रपरिवार किंवा माझे नातेवाईक हे त्याच्या म्हणजे प्रेमापोटी आलेले आहेत आणि ते जो त्याच्यावर प्रेम दाखवला आणि संपूर्ण आलेले, तेव्हा मी या सर्वांच्या लोकांचे आभा मनापासून अभिनंदन करीन आणि या दोघांचंही मी अभिनंदन करीन आणि माझ्या चिमुकल्या नातवाचं सुद्धा अभिनंदन करीन.
बरोबर. आपल्या जीवाहून जास्तच आपण जपतो मुलाला आणि त्या मुलाला तुम्ही या इव्हेंटमध्ये जा म्हणजे तू उतर आणि तू जिंकून ये या इंटेन्सिटीने उतरवलं, या विचाराने उतरवलं, तुम्हाला हॅट्स ऑफ आहे. काय म्हणायचं
मी एक म्हणजे माझ्या गा बाजारपूर गावातला अध्यक्ष अजित म्हात्रे और माझे माझे सर्व मित्रमंडळ गावातले, त्यांनी खूप मला म्हणजे सकाळपासून माझ्यासाठी इथे हजर झालेत.
आहे?
त्यांना माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे त्यांना खूप म्हणजे धन्यवाद करतोय.
Thank you so much तुमचा वेळ दिल्याबद्दल. अश्रू खूप थांबवण्याचा प्रयत्न करतात, आनंद अश्रू आहेत आणि ते जिंकलेले जे आज जे त्यांनी इव्हेंट पूर्ण केले त्याची एक आनंद तुमच्या नजरेमध्ये दिसतोय. या इव्हेंटला जे आमचे आम्ही साक्षीदार ठरलो ना, त्यासाठी आमच्याकडून, आमच्या तिघांकडून तुम्हाला धन्यवाद की आम्हाला इथे बोलवलं आणि आम्हाला या इव्हेंटचा साक्षीदार म्हणून तुम्ही ठेवलं. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. फायनली मित्रांनो, ब्लॉगच्या एंडपर्यंत आपण पोचलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊन त्यांनी समुद्रामध्ये उडी मारली होती आणि फायनली तो गेटवे ऑफ इंडियाला पोचला आहे. खूप छान वाटते त्याला पण, त्याच्या आईचं, त्याच्या वडिलांचं डोळे पाण्याने भरलेले आहे. त्याचं ते जे अचिव्हमेंट आहे ते कुठेतरी त्याच्या डोळ्यातून दिसतंय. ब्लॉगला करूया एंड. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा छान अशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.